अवैध रेती साठ्याप्रकरणी 29 कोटींपेक्षा अधिक दंड प्रस्तावित. सिरोंचा तालुक्यात गौण खनिज तपासणीत प्रशासनाची कारवाई. सिरोंचा उपविभागातील अवैध गौण खनिज प्रकरणात जिल्हा प्रशासनाने तपासणीची कारवाई करत 15,665 ब्रास अवैध रेती साठा व वाहने जप्त केली आहे. सिरोंचा विभागात अवैध रेती तस्करीबाबत सातत्याने तक्रारी प्राप्त होत असल्याने जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी सहाय्यक जिल्हाधिकारी तथा अहेरीचे उपविभागीय अधिकारी कुशल जैन यांना याबाबत विशेष तपासणी करण्याचे निर्देश दिले होते. कुशल जैन यांच्या पथकाने दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी अंकिसा माल, चिंतरेवला व मदिकुंठा येथे तपासणीची कारवाई केली. यावेळी अंकिसा माल येथे सर्वे नंबर 908 मधील रेती साठ्यात 64 ब्रास आणि सर्वे नंबर 690 व 691 मधील साठ्यात 59 ब्रास रेतीची तफावत आढळून आली आहे. या दोन्ही प्रकरणात चौकशी करण्यात येत आहे. तर मदिकुंठा येथे सर्वे नंबर 533 मध्ये परवानगी असलेल्या ठिकाणी भेट दिली असता रेती साठा दुसऱ्याच जागेवर म्हणजेच सर्वे नंबर 356 जागेवर असल्याचं आढळलंय. मोजमाप अहवालानुसार या ठिकाणी एकूण 15,665 ब्रास रेती साठा दिसून आला. साठवणूक आणि वाहतुकीसाठी संबंधितांकडे कोणताही वैध परवाना उपलब्ध नसल्यामुळे हा साठा अवैध घोषित करून जप्त करण्यात आला. याशिवाय गौण खनिज उत्खनन व वाहतुकीसाठी वापरण्यात आलेली 2 जेसीबी मशीन, 1 पोकलँड मशीन आणि 5 ट्रक ही वाहने देखील जप्त करण्यात आली आहे. तहसीलदार सिरोंचा यांनी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 चे कलम 48(7 व 48(8 मधील तरतुदीनुसार पुढील कार्यवाहीसाठी उपविभागीय अधिकारी अहेरी यांच्याकडे सदर अहवाल सादर केला आहे. त्यात जप्त केलेल्या 15,665 ब्रास अवैध साठ्यासाठी प्रति ब्रास 18,600 रुपये दंड पेनल्टी प्रमाणे एकूण अंदाजित रक्कम 29,36,56,800 रुपये दंड प्रस्तावित करण्यात आला आहे. अंतिम सुनावणी आणि अपिलाच्या अधीन राहून ही दंडाची रक्कम निश्चित होईल. या सर्व प्रकरणात चौकशी सुरू असल्याचं सहाय्यक जिल्हाधिकारी कुशल जैन यांनी कळवले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.